दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीनं जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत दिव्यांग व्यक्तींना मोफत कृत्रिम अवयव वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सणस मैदानासमोरील सजावट विभागामध्ये राज्यातील एकशे तीन दिव्यांगांना कृत्रिम अवयव देण्यात आले. साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी ऑक्सफर्ड विद्यापीठातील स्वित्झर्लंड येथील शास्त्रज्ञ सॅबिन कुराटली, स्पेन येथील शास्त्रज्ञ डेव्हिड पोलिडो तसंच साधू वासवानी मिशनचे महाव्यवस्थापक सुंदर वासवानी यांसह ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस आणि आमदार हेमंत रासने, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सौरभ रायकर आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ऑक्सफर्ड विद्यापीठातील या शास्त्रज्ञांचा कोविशिल्ड ही कोविडमधील लस बनवण्यात महत्त्वाचा सहभाग होता. त्या शास्त्रज्ञांनी शिबिरात येण्यापूर्वी मंदिरात श्रींचं दर्शन देखील घेतलं आणि ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती घेतली. डेव्हिड पोलिडो म्हणाले, ज्याप्रमाणे आमच्या येथे आदरातिथ्य झालं त्याकरिता आम्ही आभारी आहोत. समाजासाठी सुरू असलेलं हे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतल्याचा आनंद असल्याचं त्यांनी सांगितलं.
Um, thank you so much for the, the hospitality and for having us. I think that what you're doing for the community is, is amazing. Just to seeing yeah, how all these people have improved, and yeah, I think it's amazing. Yeah, thank you.
शिबिरात आलेल्या सुमन मरगळे म्हणाल्या, माझ्या मुलीला चालता येत नव्हतं, यासाठी ट्रस्टच्या माध्यमातून माझ्या मुलीची तपासणी करून चालण्याकरिता रॉड देण्यात आले. यामुळे मला खूप मदत झाली असून मुलीला चालण्यासाठी सहकार्य होणार आहे.
माझे नाव सुमल शंकर मरगळे. माझ्या मुलीला पायाला चालता येत नव्हतं, थोडेसे वाकडे ते, त्यासाठी त्यांनी रोड दिले चालायला. त्यांची मला खूप मदत झालेली आहे.
यावेळी महेश सूर्यवंशी म्हणाले, जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत विविध प्रकारच्या सुविधा आपण रुग्णांना देत असतो. शिबिरामध्ये कृत्रिम हात, पाय, कुबड्या दिव्यांगांना देण्यात आल्या. आजपर्यंत सहा हजार आठशे रुग्णांना कृत्रिम अवयव देण्यात आले असून त्यांचं जीवन अतिशय सुकर आणि आनंददायी झालंय.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्ण सेवा अभियान अंतर्गत आपण वेगवेगळ्या वैद्यकीय सुविधा रुग्णांना देत असतो आणि आज या ठिकाणी ज्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कृत्रिम पाय आणि हात, त्यानंतर कुबड्या आणि वॉकर्स हे या सर्व दिव्यांग बांधवांना देण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आज जवळजवळ सहाशे एक लो रु-, रुग्णांना आपण हे कृत्रिम हातपाय देतोय आणि ह्याच्या अगोदर आत्तापर्यंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने हे सहा हजार आठशे रुग्णांना हे आपण कृत्रिम हात, पाय, वॉकर आणि कुबड्या ह्या प्रदान केलेल्या आहेत आणि त्यांचं जीवन अतिशय सुकर आणि आनंददायी हे बाप्पाच्या आशीर्वादाने बनलेलं आहे. यामध्ये आपल्याला विशेष सहकार्य आज ज्यांचं झालं आहे ते साधू वासवानी मिशन यांचं झालेलं आहे आणि त्यांच्याप्रती, दादांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि गणपती बाप्पाचा हा प्रसाद अशाच गरजू व्यक्तींपुढे इथून पुढे देखील हा अव्याहतपणे या सर्व गरजू रुग्णांना मिळत राहील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय गणेश.
या बातमीचं संकलन केलं होतं संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.